ब्रश केलाय बाबू?
नाही पप्पा आय नाही
चला या, मॅगी बनवलेली आहे, मॅगी खायला. Good morning. बाहेर बघा पाऊस पडायचं चाललेला आहे. सगळ्या इकडं पाणी आले. खूप छान वातावरण झालेलं आहे. हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ताच मी आंघोळ करून बाहेर आलेला आहे आणि बाहेर पाऊस वगैरे चालू झालेला आहे. आज थोडं गार गार वाटायला लागले.
कपडे धुतलाय, बर्तन घासलाय,
काय काय
कपडे
हा
तुझे बर्तन घसना भी होगा, पोछा लगाना भी होगा, झाड़ू पोछा लगाना भी है, खाना पकाना भी हो.
तुला पण तीच करायचं आहे मोठं झाल्यावर.
आ, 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 आ.
पाणी बघायचं चालू झालं. कचरा आलं काय आलं नाही बरं का, साठलाय माझा कचरा इथे. पाणी दिसत असेल तुम्हाला. खूप छान वाटतंय, कुल कुल बरं का. गटारे भरून चाललेले आहेत पाणी. तर चला बाय. तुमच्या तिकडे पाऊस पडला का नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे तर खूप मोठा पाऊस पडलाय, धडाधड धडाधड वाजतंय बघा. तर चला बाय.